श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते. आपले मुलं घरातून बाहेर गेले की आपल्या आईला आपल्या मुलामुलींची काळजीच असते की कधी आपले मुलं घरात येतात किंवा आपली मुलगी घरात येते. आपल्या मुलांच्या अवतीभोवती कधीच कोणत्याच प्रकारचे दोष नसावे, त्यांनी कोणत्याच प्रकारच्या अडचणींचा सामना करू नये, त्यांच्या सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर राहाव्यात. तर त्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की आईने आपल्या मुलांसाठी कोणता असा एक उपाय जर केला तर मुलांवरती कधीच कोणत्याच प्रकारचं वाईट संकट येणार नाही, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. मग ते अभ्यास असू द्या, व्यापार असू द्या, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या किंवा इतर कोणता ते बिझनेससुद्धा करत असेल तर त्यामध्ये त्यांची प्रगती होईल. आता हा जो उपाय आहे तर तुमचा मुलगा कितीही लहान असला, म्हणजे तुमचा मुलगा जर एक महिन्याचा जरी असला तरी त्या मुलापासून तर कितीही मोठा मुलगा असू द्या, त्याचं लग्न जरी झालेलं असलं तर त्या मुलांपर्यंत तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही दोघांसाठी हा जो उपाय आहे तो करू शकता. मुलं तुमच्यापासून लांब शिकण्यासाठी आहेत तर त्यांच्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. हा उपाय तुम्ही कधी करायचा आहे तर कधीही करू शकता. आता बघा, आज कर आहे तर त्यामुळे आज केला तरीही चालेल किंवा मग तुम्ही इतर वेळेस करा, ज्या वेळेस तुम्हाला वाटतं की अरे बाबा आपला मुलगा कुठेतरी बाहेर लांब गेलेला आहे आणि त्याने सुखरूप आपल्या घरी यावं आणि त्याच्यावरती कधीच कोणत्याच प्रकारची अडचण येऊ नये, जर असं आपल्याला वाटत असेल तर हा उपाय तुम्ही करा. नक्की तुम्हाला अनुभव येईल की मुलांना जे काही आपल्याला असं वाटत आहे ना की त्यांना नजर दोष आहे. नजर दोष म्हणजे काय होतं ना की मुलांची प्रगती थांबून जाते, मुलं चिडचिडे होतात, हट्टी होऊन जातात, ऐकत नाही मोठ्या माणसांचं किंवा अनेक प्रकारच्या समस्या आपल्याला समोर येत असतात. सारखेच मुलं आजारी पडत असतात बघा. आणि प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलांनी कधीच आजारी पडू नये किंवा मग बघा मुलं जेवणसुद्धा करत नाही, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय मुलांची कोणतीही, मी तुम्हाला सांगते ना, कोणतीही अडचण तुम्हाला असू द्या, पार कोणतीही अडचण असेल तर त्या अडचणीसाठी तुम्ही हा जो उपाय एक आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. काही मुलं अभ्यासामध्ये खूप हुशार असतात आणि अचानकच त्यांचं अभ्यासातून लक्ष हे केंद्रित होत नाही, म्हणजेच त्यांचं एकाग्र मन होत नाही, मन विचलित राहतं. नोकरीमध्ये मुलं खूप प्रयत्न करत असतात, मोठे मुलं असतात ते अभ्यास करतात, त्यांचं शिक्षण पूर्ण करतात, उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, पण तरीही नोकरी मिळत नाही. आणि त्याचबरोबर ते एखादा जर व्यवसाय करायचा असेल, त्यांना बिझनेस करायचा असेल तर त्यामध्ये सुद्धा त्यांना यश येत नाही. तर या सर्व अडचणी आपल्याला, आपल्या आईवडिलांना, आपल्या मुलांच्या येतच असतात आणि याची काळजी ही प्रत्येक आईवडिलांना असते. माझ्यापासून अगदी तुमच्यापर्यंत आपला मुलगा लहान असल्यापासून ते कितीही मोठा होऊ द्या, प्रत्येक आई वडिलांना त्याची काळजीच असते. तर त्यासाठीच ही जी एक काळजी आहे थोडी कुठेतरी कमी व्हावी आणि त्यांच्यावरती कधीच कोणतंच विघ्न येऊ नये यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. तुम्हाला थोडासा कापूर घ्यायचा आहे. हा उपाय कोणत्याही दिवशी तुम्ही संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे पाच नंतर तुम्ही कधीही करू शकता. तर काय करायचं आहे, कापूर घ्यायचा आहे. आता तुम्ही जर कोणत्या भांड्यामध्ये कापूर वगैरे रोज जाळत असाल तर त्या भांड्यामध्ये तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूर घेतल्यानंतर तुम्हाला थोड्याशा मिरच्या घ्यायच्या आहेत. लाल मिरच्या ज्या असतात बघा, तर त्या थोड्याशा लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. तुमच्या हातात लाल मिरच्या घ्यायच्या, हातामध्ये थोडंसं खडे मीठ घ्यायचं आणि त्यानंतर मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी घ्या किंवा काळी मोहरी घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला मुलांना बसवायचं आहे. मुलांना बसवल्यानंतर तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या मुलांवरनं तुम्हाला उतरवून टाकायच्या आहेत. किती वेळेस उतरायच्या तर तुम्हाला ह्या पाच वेळेस उतरा किंवा सात वेळेस उतरा. माझ्या मुलांच्या अवतीभोवती असणारी सर्व नकारात्मक शक्ती नष्ट झालेली आहे, त्याचे विघ्न नष्ट झालेले आहे, त्याची नजर निघालेली आहे, अशा प्रकारची भावना ठेवून पाच वेळेस किंवा सात वेळेस ह्या वस्तू तुम्हाला मुलांच्या वरनं उतरवायच्या आहेत. आणि त्यानंतर जो कापूर आपण घेतलेला आहे बघा, दोन तीन कापूरच्या वेळा तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला ह्या ज्या मिरच्या आणि हे जे काही बाकीचे साहित्य आपण घेतलेलं आहे तर त्या तुम्हाला त्यामध्ये जाळायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो कापूरचा उपाय आहे तर तो करायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आता मुलं जर बाहेर शिकण्यासाठी असतील तर काय करावं, तर मग तुम्ही त्यांच्या फोटोवरनं हा जो उपाय आहे तो तो करू शकता. तुमच्या मोबाईलमध्ये वगैरे त्यांचा फोटो असेल किंवा प्रत्यक्ष त्यांचा फोटो असेल तर त्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता दोन मुलं मुली असतील तर काय करायचं, तर दोन मुला मुलींसाठी सेपरेट दोन उतारे तयार करायचे, पण सेपरेट जाळायची गरज नाही. एकाच जो कापूर आपण प्रज्वलित केलेला आहे तर त्यामध्ये जरी तुम्ही टाकलं तरी चालेल, फक्त उतारा हा सेपरेट असावा. जो मिरचीचा उतारा सांगितलेला आहे तर तो सेपरेट असावा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, उपाय करत असताना माझ्या ज्या काही किंवा माझ्या मुलांच्या आजूबाजूच्या ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या नष्ट झालेल्या आहेत, अशा प्रकारची भावना ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. याने काय होतं, हा उपाय आपण कशासाठी करत आहोत तर बघा, मुलांच्या प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळावं, त्यांच्यावरती कधीच कोणत्याच प्रकारचं वाईट संकट येऊ नये, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मग ते अभ्यास, व्यापार, व्यवसाय, बिझनेस असू द्या, तर त्यासाठी तुम्हाला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. आता तुम्ही जर गावाकडे राहत असाल ना तर डायरेक्टली ह्या ज्या वस्तू मिरचीचा जो उतारा मी तुम्हाला सांगितलेला आहे तर तो चुलीमध्ये तुम्ही जाळू शकता. पण आता नाही चुलीमध्ये तुम्हाला जाळायला शहरामध्ये शक्य तर तुम्ही कापूरसोबत जाळा. कापूरचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे का, ज्यावेळेस आपण घरामध्ये कापूर जाळतो तर त्यावेळेस आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य मिळत असतं. तर त्यामुळे हा एक उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करून तर बघा, तुम्हाला शंभर टक्के अनुभव येईल की मुलांचे दोष हे दूर होण्यासाठी मदत झालेली असेल. आणि मी तर सांगेल की प्रत्येक महिन्यातील फक्त एक दिवस तुम्ही हा उपाय करायला तर सुरुवात करा. बघा, मुलं हट्टीसुद्धा राहणार नाही, चिडचिडपणासुद्धा करणार नाही. त्याचबरोबर मुलांचे जे काही तुम्हाला अनेक अडचणी येत आहेत, सारखेच मुलं आजारी पडतात, सारखेच मुलं आईवडिलांचं ऐकतच नाही, तर ह्या ज्या अडचणी तुमच्या समोर येत आहेत तर त्या अडचणीसुद्धा नष्ट होतील. तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा उपाय एकदा करून बघा, तुम्हाला या उपायाचा खूप छान अनुभव येईल. घरातील सर्व दोष दूर होताना दिसून येतील. मुलांवरती कधीच कोणत्याच प्रकारचं वाईट संकट येणार नाही. प्रत्येक ठिकाणी मुलांची प्रगती होईल आणि प्रत्येक आईवडिलांना वाटतं की माझ्या मुलांची प्रगती व्हावी, यासाठीच कापूरचा हा उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. करून तर बघा, शंभर टक्के तुम्हाला अनुभव येईल. तर हा जो उपाय आहे तो तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर सुद्धा शेअर करा, तुमच्या फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगूशी वाटते की उपाय करत असताना श्रद्धेने आणि विश्वासाने उपाय करा. मनामध्ये किंतु परंतु अजिबातच येऊन देऊ नका. मनामध्ये थोडासा जरी किंतु परंतु आला तर पाहिजे तो फायदा आपल्याला मिळत नाही. त्यामुळे अगदी श्रद्धेने आणि विश्वासाने उपाय करा. शक्य असेल तर सुतक पिरियड्स नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता आणि जर सुतक पिरियड्स असेल तर संपल्यावरती तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. तर अशा पद्धतीचा हा उपाय करायचा आहे, नक्की करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.